बळियाचे अंकित आम्ही झालो बलिवंत, लाथाडीला संसार केला षडवर्मीचा मार. विठाला विठाला विठाला. म्हणून मला एकच सांगायचं, संसार अतिशय खोटा आहे, संसार लटका आहे. संसार करा. ज्ञानोबारायांनी सांगितलं, असोनी संसारी जीवे वेगू, वेदशास्त्र उभारी. संसारात असता पण असून मला सांगायचं काय, पाण्यात नाव असावं का नावेत पाणी असावं? विष्णू बापू, पाण्यात नाव असावं का नावेत पाणी असावं? आता का म्हणणार आम्हाला डोंगरात त्याला काय करायचं, त्याला माझ्यावर नाव घेतलंय त्याला. नाव पाण्यात असावं का पाण्यात नाव असावे?
पाण्यात.
हा, आणि नावच पाणी असल्यावर
बुडवलं.
जसं पाण्यात नाव असावं, पण नावेत जर पाणी गेलं तर नाव बुडल्याशिवाय राहणार नाही. तसं आपण संसारात असा पण संसार आपल्यात नसावा. आपण संसारात असा पण संसार आपल्यात नाही. तर काय सांगायचं, घोटाळा होतं ते काय सांग. इथे कीर्तनाला इथं बसतंय म्हातारी, इथं कीर्तनाला येते आणि दारात घराला कुलूप लावले, कडी लावली का काय ध्यानात नसते त्याचं. ते तिथंच बसून असे करते. त्या आजीबाईला लांबनच म्हणलं, आजीबाई असं का हा करताय? नाही म्हणले कुलूप लावले का बघते. आली कुठं आणि ध्यान कशावर? कुलपाव म्हणजे संसारावर. मला सांगायचं काय, नामस्मरणात असल्यानंतर नामस्मरण करा आणि कीर्तनात असल्यानंतर कीर्तनच करा. विठाल विठाल. म्हणून.